Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर आता पाहूयात नगर शहरातील महत्त्वाचे अपडेट.
उद्योजक जितेंद्र गायकवाड यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. तपोवन रोड उत्कर्ष बालघर येथे विद्यार्थ्यांना भोजनाचे वाटप. अहमदनगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक जितेंद्र गायकवाड यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रमाने साजरा केला. वाढदिवस म्हटलं की केक कापून फटाक्यांची आतिषबाजी, डीजे लावणे, फ्लेक्सबाजी अशा प्रकारे अनेक जण आपला वाढदिवस साजरा करतो. परंतु जितेंद्र गायकवाड मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा वाढदिवस सावेडी उपनगर भागातील तपोवन रोड येथील उत्कर्ष बालघर येथील वंचित विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना भोजनाचे वाटप यावेळी उद्योजक जितेंद्र गायकवाड आणि नगरसेवक अजिंक्य बोरकर तसेच राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक अजिंक्य बोरकर, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे अमर बोरा, अय्याज सय्यद, राहुल ठोंबरे, राजेंद्र जाधव, राहुल जाधव, रमेश वामन, राहुल वाकळे, पैलवान प्रताप गायकवाड, पैलवान अमित गाडे, जावेद शेख आदी मित्रपरिवार उपस्थित होता. अनोख्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनने विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य पाहावयास मिळाले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा